नमस्कार, मी सागर विलास थेटे, मुक्काम पोस्ट गिरनारे, तालुका जिल्हा नाशिक. माझा हा 1 एकर काकडीचा प्लॉट आहे. धनश्री क्रॉप सोल्युशनच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत चालू आहे. सुरुवातीपासून तर आतापर्यंत धनश्री प्रॉडक्टचे प्रोडक्ट वापरले, अतिशय सुंदर रिझल्ट भेटला आहे. आपण माझा पूर्ण प्लॉट बघू शकता. सुरुवातीला आम्ही याची इंटेक आणि मिस्टारची चूड घातली. त्याच्यानंतर 5 ते 6 दिवसांनी 1448 सोडलं. त्याच्यानंतर बॉस खोलीवर 13-40-13ची ड्रेचिंग केली. त्यानंतर आम्ही नोआटो प्रो प्रो वापरलं. त्याचे फायदे आम्हाला फुलकळी, शेंडा, पत्ती चांगली रब दिसल्यामुळे खरोखर अतिशय सुंदर रिझल्ट त्या नोआटेक प्रोचा रिझल्ट भेटला आहे. त्यानंतर 40 हजार आणि किकॉनचा एक स्प्रे झाला आहे. आणि 40 हजार कळी लांबली, शेंडा चांगला काढला आहे, फुलांची संख्या वाढली. खरोखर धनश्री प्रोडक्टचे रिझल्ट छान आहे. धन्यवाद.